नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे कुकाणा या गावामध्ये. तर हा बाग जो बघताय तुम्ही, हा साडेतीन वर्षाचा बाग आहे. आता या जूनला चार वर्ष कंप्लीट होईल याला. आणि इथे आपण मागच्या एक सहा ते सात महिन्यापासून दोन तीन वेळा येऊन गेलेलो आहे. त्याच्या आधी ह्या बागेची कंडिशन काय होती, ह्यांना संत्र्याबद्दल किती माहिती होती, काय अडचणी यांना येत होत्या, आणि यूट्यूबवरूनच त्यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट केला होता. तर आपण यांना डायरेक्ट व्हिजिट दिल्या. तर याच्यामध्ये त्यांना काय चेंजेस वाटले आणि काय अडचणी होत्या हे शेतकऱ्याकडून आपण ऐकूया. तर तर नमस्कार साहेब, आपलं नाव सांगा साहेब प्रथम.
नमस्कार. शुभम मनोहर तुपे, राहणार तरोडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
बरं, ओके, बरं बरं. तर आता आपले जवळपास ही तिसरी चौथी व्हिजिट आहे.
हो.
मला सांगा, तुम्ही जे संत्रा लागवड केली होती ही, तर ही तुमच्या गावात लागवडी तेवढा नाही आहे, तुम्हीच का केली, तुम्हाला कुठून माहिती मिळाली काय?
हो हो. हो, नाही. अं, थोडं नवीन काहीतरी करायचं होतं, त्याच्यामुळं मग अं, थोडं नवीन ट्राय केलं संत्रा.
हां हां. आणि संत्र्याचे बाजार पण भाव वाढत होते, मार्केटमध्ये दिसत होते आपल्याला, त्यामुळं आपल्याला कल्पना आली की आपण पण त्याच्यापासून उत्पन्न चांगलं घेऊया.
हां. हो. हं, हं. हां हां.
तर आता संत्रा झाडं तुम्ही किती एकरमध्ये लावले इथे?
हे पावणे दोन एकर आहे.
पावणे दोन एकर.
हो.
आणि तीनशे झाडं लावले तुम्ही, तीनशे वीस के काहीतरी, सहा झाडं आहे.
हां. हा, तीनशे सहा झाड आहेत. हं.
आणि याच्यामध्ये तुम्हाला झाडं तर तुम्ही लावले, पण याच्यात पिकं घेणं, कोणते पिकं घ्यायला पाहिजे, कोणते नाही घ्यायला पाहिजे?
हो. अ, सुरुवातीला एक दोन तीन वर्ष पिकं घेतली मी, अ, म्हणजे कमी वाढणारी, थोडक्यात जसं कांदा, कपाशी, सोयाबीन, हे तीन वर्षापर्यंत घेतलं मी.
हां हां, बरं, हां
अ, त्याच्यामुळं मग थोडं झाडांना पण अ, कालांतरी थोडं पाणी जास्त व्हायचं पिकामुळं, पाणी काही वेळेस कमी पडायचं.
हां हां,
मग झाडं पिवळे अ, हो- असं थोडेफार, म्हणजे अ, वाढ कमी व्हायची त्याची.
हो हो हो. जसं की आपल्याला आता हे झाड आहे, त्याच्यानंतर हे झाड लहान दिसते, म्हणजे याची वाढ कमी होत गेलेली आहे.
हां. हं, हं. हां. हां, मग त्यानंतर थोडी अ, माहिती पण कमी पडायला लागली.
हां, म्हणजे याच्यातले कुठले रोग आहे, कुठले रोग कधी येतात, त्याच्यानंतर आपल्याला पान पिवळं पडणे म्हणजे किती प्रकारे पानं पिवळे होतात, कोणतं पान पिवळं होणे म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट डिफिशियन्सी, कोणतं पान पिवळं होणे म्हणजे बुरशीचा अटॅक, ह्या गोष्टी तुम्हाला माहितीच नव्हत्या.
हां. हां, असं. हो.
तर ह्या तुम्ही कुठून दुकानदाराकडून तुम्हाला योग्य मार्गदर्शन भेटत होतं?
हो. अ, नाही, म्हणजे अ, संत्र्याचं आमच्या आसपास तर कोणी एवढं मार्गदर्शन करत नव्हतं.
हां
त्याच्यामुळे मग मी यूट्यूबला थोडंफार सर्च केलं.
हां,
मग अ, किशोर सरांचं चॅनल दिसलं. त्यांचं बोलण्याची पद्धत, सांगण्याची पद्धत थोडी आवडली, त्याच्यामुळे मी त्यांना कॉन्टॅक्ट केला.
बरं बरं.
मग त्याच्यानंतर मग त्यांचं मार्गदर्शन घेतल्यानंतर मग झाडात बरंच ग्रोथ दिसली.
आता हे जे आपल्याला हिरवेगारपणा दिसतोय आणि रान तुमचं क्लिअर आहे एकदम.
हां.
मी पहिल्यांदा आलो होतो त्यावेळेस तुमच्या रानात गवत खूप होतं, मला आठवतं आहे.
हो. हां, गवत फार होतं. <chuckles>
तर ते कसं कंट्रोल करायचं आहे ते तुम्हाला सांगितलं मी.
हो.
आणि आता मला एक सांगा की आपण हे अंतर किती बाय किती घेतलेलं आहे?
हे पंधरा बाय पंधरा अंतर आहे.
पंधरा बाय पंधरा. तुमचं अंतर एकदम आयडियल आहे.
हो.
आणि याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट म्हणजे कसं जाणवला, काय जाणवला? आता हे झाड तुमचं पिवळं होतं की नाही होतं समजा, किंवा क-
हो, म्हणजे पिवळं पण होतं आणि अं, त्याच्या काड्या पण भरपूर वाळत चालल्या होत्या.
हां हां क्या बरं बरोबर, गॅप पडत होता त्याच्यामध्ये.
मग ते माहीतच नव्हतं ना कुठं कधी काय असं काय करायचं ते. हां, पण आता एकदम.